मंडळी, जय आदिवासी, जय जोहार. आज आपण एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन योजनेसंदर्भात माहिती घेऊन आलेलो आहे. आणि तत्पूर्वी आपण आपले जे ह्या अगोदरचे जे व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये आपले जे सबस्क्रायबर्स वाढलेले आहेत किंवा जे व्ह्युअर्स वाढलेले आहेत त्या सर्व व्ह्युअर्स आणि सबस्क्रायबर्सचा मी आभार व्यक्त करतो. असेच आपल्या आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी, सामाजिक असो, राजकीय असो, शैक्षणिक असो किंवा आर्थिक असो, सर्वांगीण विकासासाठी आपण जो छोटासा प्रयत्न करत आहोत त्या प्रयत्नाला तुम्ही हातभार लावत आहेत, ह्याबद्दल तुम्हा सर्वांचा मी आभार व्यक्त करत आहे. आज आपण ज्या योजनेसंदर्भात मी माहिती घेऊन आलेलो आहे, ही योजना आहे प्रत्येक जिल्हा परिषद अंतर्गत तुमचे जे समाज कल्याण विभाग आहे ह्या समाज कल्याण विभागांतर्गत हे विविध योजनांसाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. आणि ह्या जून महिन्यामध्ये त्याच्या व्यतिरिक्त जुलै महिन्याच्या शेवटपर्यंत ह्या अर्जांची छाननी करून ना हे आपल्याला अर्ज हे पूर्णपणे प्रस्तावित करायचे आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजेच की ही योजना ही ऑनलाईन पद्धतीने नाही आहे. तुमचे ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवकांना आदेश दिलेले आहेत की तुमच्या गावातल्या सर्व लाभार्थ्यांपर्यंत ही योजना पोहोचवणं. तर त्या संदर्भामध्ये मी हा जो शासनाचा निर्णय आहे तो सुद्धा मी शेअर करत आहे. त्याच्या व्यतिरिक्त ह्या योजनेमध्ये तुम्हाला जे महत्त्वाचे कोणकोणते घटक आहेत त्या संदर्भामध्ये आपण एक चर्चा करूया. मित्रांनो, माझं नाव Suraj mali, ग्रामपंचायत सदस्य किराड. आणि सदस्य ह्या नात्याने आपलं एक प्रथम कर्तव्य आहे की आपल्या वार्डामधले, आपल्या गावामधले जे जे काही आपले आदिवासी समाज बांधव आहेत त्याच्या व्यतिरिक्तच एक दुसरा महत्त्वाचा निर्णय मी घेतलेला आहे की आपण ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून किंवा आपण ह्या मोबाईलच्या जगामध्ये आपण प्रत्येक असा आपला जो आदिवासी बांधव आहे त्या बांधवांपर्यंत आपण पोहोचू शकतो. आणि म्हणूनच आपण ह्या समाजाचं आपल्या शिक्षणाचा वापर हा आपल्या समाजाच्या विकासासाठी थोडा ना थोडा तरी झाला पाहिजे ह्या अनुषंगाने आपण प्रयत्न करत आहोत. आणि आपण ह्या समाजाचं काहीतरी एक देणं लागतं आणि त्याच्यासाठीच आपण हा एक प्रयत्न करत आहोत की आपला समाज बांधव किंवा आपला जो आदिवासी बांधव आहे तो कशा प्रकारे योजनांचा लाभ घेऊन त्याचा आर्थिक विकास करेल, त्याचा शैक्षणिक विकास करेल, ह्या संदर्भामध्ये आपण प्रयत्न करत आहोत. मंडळी, आपण परत एकदा मूळ मुद्द्यावर येऊया. समाज कल्याण विभागांतर्गत ज्या योजनासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत ते योजना ह्या जून महिन्यामध्ये, त्याच्या व्यतिरिक्त ज्या आपला जो येणारा पुढचा जो महिना आहे जुलै महिन्याच्या शेवटपर्यंत हे अर्ज प्रस्तावित करायचे आहेत. आणि त्या योजनेमध्ये कोणकोणत्या घटकांसाठी अर्ज मागवण्यात येत आहे त्या संदर्भामध्ये आपण एक चर्चा करूया. तर मंडळी, ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जे आपले आदिवासी समाज बांधव जे उद्योग धंदे सुरू करण्यासाठी काही जर शिलाई मशीन ज्यांना घ्यायची असेल तर त्यांना 12,000 रुपये, त्याच्या व्यतिरिक्त ज्यांना झेरॉक्स मशीन खरेदी करावयाची आहे त्यांच्यासाठी 40,000 रुपये, त्याच्या व्यतिरिक्त जे आपले शेतकरी बांधव आहेत त्यांना राईस मळणी यंत्र खरेदी करण्यासाठी 25,000 रुपये, त्याच्या व्यतिरिक्त जे आपले विद्यार्थी आहेत ज्यांना MSIT करायचं आहे त्यांना संगणक प्रशिक्षण घेण्यासाठी त्यांना 4,500 रुपये, त्याच्या व्यतिरिक्त पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी सायकली पुरवण्यासाठी त्यांना 8,400 रुपये एवढे ह्या योजनेमध्ये अनुदान आहे. त्याच्या व्यतिरिक्त जे घरदुरुस्तीसाठी 50,000 रुपये, त्याच्यानंतर मग सार्वजनिक लाभासाठी म्हणजे जे आदिवासी वस्ती आहे त्यांना जोड रस्तेसाठी 5 लाख रुपये, त्याच्या व्यतिरिक्त जे समाज मंदिर आहेत आणि सभामंडप आहेत त्यांच्यासाठी 12 लाख रुपये असे योजनांसाठी हे अर्ज मागवण्यात येत आहेत. त्याच्या व्यतिरिक्त जे आपले दिव्यांग घटक आहेत तर त्या दिव्यांग घटकांच्या पालकांसाठी एक वेळ 10,000 रुपये आणि शिक्षणासाठी 10,000 रुपये असेही फक्त एका वेळेसाठी हे अर्ज मागवण्यात येत आहे. त्याच्या व्यतिरिक्त दिव्यांग घटकांना जर स्वयंरोजगार सुरू करायचा असेल तर त्यांच्यासाठी 70,000 रुपये, त्याच्या व्यतिरिक्त जर इलेक्ट्रिक ट्रायसिकलसाठी त्यांना 60,000 रुपये एवढे अनुदान ह्या योजनेअंतर्गत देण्यात येत आहे. तर मंडळी, जुलै महिन्यापर्यंत तुम्हाला मी परत परत हे का सांगतोय की एखाद्या अर्जाचा एक शेवटचा कालावधी राहतो आणि त्या अनुषंगानेच तुम्हाला जुलै महिन्यापर्यंत तुमच्या ग्रामपंचायतमध्ये ग्रामसेवक जे आहे तुमच्या ग्रामपंचायतीमधले त्यांना हे आदेश दिलेले आहेत की लवकरात लवकर लाभार्थ्यांची यादी प्रस्तावित करून अर्जांची छाननी करून ते समाज कल्याण विभागाअंतर्गत हे जे अर्ज मागवण्यात येते त्या ठिकाणी जमा करावे. मंडळी, आपण ही जी माहिती दिली ही तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्कीच कळवा आणि हां, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपल्या अशा नवीन नवीन ज्या आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी ज्या शासन दरबारी योजना आहेत त्या योजनांची अंमलबजावणी कशा प्रकारे करायची, त्यांचे अर्ज कधी सुटतात, त्यांच्यासाठी कोणकोणती कागदपत्र आहेत ह्याची आपण माहिती वेळच्या वेळी देत राहू. त्याच्या व्यतिरिक्त आपण आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून एक नवीन असा उपक्रम आपण राबवत आहोत. त्याच्यामध्ये पेसा हा एक महत्त्वाचा कायदा आहे आणि आपल्या सर्वांगीण विकासासाठी, आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी हा कायदा खूप महत्त्वाची कामगिरी बजावत आहे. पण त्या संदर्भामध्ये आपण जनजागृती करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. त्याच्या व्यतिरिक्तच वनपट्टे जे वन हक्क कमिटीच्या अंतर्गत किंवा ग्रामसभेच्या अंतर्गत किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंट मार्फत हे कलेक्टरपर्यंत कशा प्रकारे पोहोचवायचे योग्य रीतीने, त्याची सुद्धा एक आपण स्पेशल व्हिडिओ बनवत आहे. त्याच्या व्यतिरिक्तच आपण जे रोजगार हमी योजना म्हणजे MRGS ही योजना ह्या संदर्भामध्ये कशा प्रकारे आपण प्रत्यक्षामध्ये आपण चांगल्या रीतीने आपल्या समाजाचा विकास करू शकतो, तर अशा महत्त्वाच्या काही व्हिडिओज किंवा काही योजना संदर्भात मी माहिती घेऊन येत आहे. तत्पूर्वी तुम्ही तुमची स्वतःची काळजी घ्या आणि हां, शाळेतल्या मुलांना मला स्पेशल सांगावं आहे की शाळा सुरू झालेली आहे, तुम्ही तुमच्या अभ्यासाकडे लक्ष द्या, मोबाईलकडे कमी लक्ष द्या. तर तिथपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. शेतकरी बांधवांनो, जय आदिवासी, जय जोहार.